म्हणजे आता जर आपण 1 हेक्टरचं क्षेत्र पकडलं, 1 हेक्टर म्हणजे काय तर 100 असं आणि 100 असं, बरोबर आहे.
हो. 100. हो.
आता या 100 मध्ये आपल्या किती सऱ्या पडल्या तर आपल्याला कसं काढावं लागेल ते 100 मीटर भागीला आपली एक कितीवर आहे तर 1.35 वर, राईट.
हं. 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 4.5 फूट. हो. हं.
4.5 फुटाचा म्हणजे 1.35 मीटरचा एक वरंबा.
हो.
तुमची जर अशी 100 मीटर जर पकडली तर 100 मीटर भागीला 1.35, तर ते किती आलं?
हो. 35. हो. 76 मीटर म्हणजे 76 बेड येतील आपले.
76 नाल्या पडल्या, है ना.
बरोबर. हो.
76 नाली, एक एक नाली 1 हेक्टरला किती राहणार आहे? 100 मीटर अशी.
हो.
तर याला गुणीला 100 किती येत आहे?
100 बरोबर. हो. एक सेकंड.
गुणीला 100 करा,
7600.
राईट.
हं.
आपण 1 हेक्टर जर म्हटलं, तुम्ही 4.5 फुटाची नाली पाडली म्हणजे 1.35 मीटरची नाली पाडली.
हो. फुटावरची. बरोबर. मीटरची नाली बनली. हो.
100 याच्यामध्ये किती नाल्या पडल्या?
76.
76.
बरोबर.
मग एक नाली एका हेक्टरमध्ये 100 मीटरची राहणार.
100 मीटरची. हो.
100 बाय 100चं आपण क्षेत्र पकडलं तर म्हणजे टोटल नाल्याची लांबी किती आली?
हो. 7600.
7600.
हो.
आता एका नालीची रुंदी लांबी ही किती आहे? रुंदी आणि खोली, तर आपण ते 0.22 सेंटी याला गुणीला करा, 0.22
हो. गुणिला 0.22.
22 आणि गुणीला रुंदी 0.22, कारण वर जास्त आहे खाली कमी आहे असं.
हो.
किती आलंय?
367.
आता आपल्या लक्षात येईल 367 घनमीटर चे ह्या नाल्या पडलेल्या आहेत.
हो. बरोबर. पूर्ण क्षेत्र 67.
367 घनमीटर म्हणजे किती लाख पाणी, किती लाख लिटर पाणी, तर त्याला गुणीला 1000 करा,
हो. गुणिला 1000.
1000 किती आलाय?
3,67,840. 840.
3,67,840 लिटर पाणी ॲट अ टाइम इथं बसतं.
हो. पाणी. बरोबर.
म्हणजे तुमच्या क्षेत्रामध्ये 3,67,840 लिटर पाणी जर इथं पडलं तरी हे एवढंच भरणार आहे, तुमचं बेड सुरक्षित राहत आहे.
40 लिटर. हो. बरोबर आहे. ते बेड सुरक्षित राहणार.
म्हणजे अति पाऊस जरी आला तरी आपल्याला दिसते की या नाल्यामध्ये ते पाणी बसत आहे.
नाल्यामध्ये. बिलकुल.
आणि मग हे पाणी हळूहळू पण चाललं, म्हणजे जेव्हा पाणी जमिनीतून हळूहळू जातं तर हे गाळ घेऊन जात नाही, सोबत पाणी मुरण्याचा स्पीड वाढतंय.
हो. नाही घेऊन जात आणि मुरण्याचं प्रमाण जास्त
म्हणजे जेवढं पाणी हळू वाहणार तेवढा त्या पाण्याचा स्पीड वाढणार.
वाढणार. बरोबर.
आणि म्हणून आपण सजेस्ट करतोय की पेरणी करताना आपल्याला या स्मार्ट पद्धतीने करायची आहे.
स्मार्ट पद्धतीने. बरोबर.
म्हणजे या स्मार्ट पद्धतीने जर आपण पेरणी केली तर मग काय होतं की जेव्हा पाऊस जास्त झाला तर बी दडपणार नाही, बी वर आहे, पाणी याच्यामध्ये साचून राहतं.
हो. हो. दडपणार नाही. बरोबर आहे. साचून राहणार.
आता पाऊस कमी पडला तरी मात्र हे जे पाणी यामध्ये साचलेलं आहे हे वरंबा ओढून घेतोय, हे पाणी असं बाजूला पसरतं.
हो. ते शोषण केलेलं पाणी. हो. बाजूला ओढून घेते.
हा, आणि मग याच्यामध्ये ओलावा टिकून राहतोय, म्हणजे आपल्याला पावसाचा खंड जरी पडला तर त्यामध्ये सुद्धा फायदा होतो.
एकदा काही फरक पडणार नाही.
म्हणजे दोन्ही. आणि हे जसं पेरणीच्या वेळेस होतं तर हे मग मधल्या वाढीच्या अवस्थेत सुद्धा होतं किंवा कापणीच्या वेळेस सुद्धा होतं.
हो. हो. बिलकुल.
म्हणजे आपल्याला दिसते की ही पहिली मेहनत आहे, पेरणी सर्वात महत्वाची आहे.
हो. महत्वाची.
पेरणी जर एकदा अशा पद्धतीने तुम्हाला करता आले,
साहेब, शेतीच्या ह्याच्यात म्हणतात ना, पेरणं साधलं की सर्व साधलं.
सर्व साधलं, तर हे खूप महत्वाचं आहे.
हा. बरोबर.
म्हणून आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये स्मार्ट पेरणी स्पर्धा, आपल्या वाशिम जिल्ह्याचं जे आधीचं नाव आहे म्हणजे वाकाटक राजाची राजधानी वत्सगुल्म, तर वत्सगुल्म स्मार्ट पेरणी स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे.
नाही, हो, वत्सगुल्म. हा. हा.
आणि या स्पर्धेअंतर्गत आपण 4 पद्धती ग्राह्य धरलेल्या आहेत.
हा.
म्हणजे जे शेतकरी या 4 पद्धतीने पेरणी करतील तर त्यामध्ये नोंदणी करू शकतात.
हा. नोंद.
त्यामधली पहिली पद्धत कोणती तर ही म्हणजे बेड पद्धत.
बेड. बरोबर.
मग आता इथं त्यांनी 4.5 फुटाचे बेड पाहिले, तुम्ही दुसऱ्या क्षेत्रात कितीचे बेड पाडले?
हा. 3.5 फुटाची.
तिथं 3.5 फुटाचे लावले, म्हणजे त्या 3.5 फुटावर तुम्ही 2 तास लावताय, या 4.5 फुटावर तुम्ही 3 तास लावताय.
हो. 2 तास लावणार. 3 तास लावणार. बरोबर.
म्हणजे आपल्या जमिनीच्या मगदुराप्रमाणे आणि आपल्याला पुढे सोय कशी करायची आहे त्याप्रमाणे.
पुढे काय सोय करायची आहे. बरोबर.
म्हणजे आता तुम्ही या ठिकाणी हे बेड फोडणार नाहीये, पुढचंही पीक घेणार आहे, ट्रॅक्टर पण चाललं पाहिजे, आणि म्हणून तुम्ही हे मोठा बेड बनवलाय.
नाही. हो, हो. झिरो कल्टिवेशन.
झिरो कल्टिवेशन होतं. या अधूनमधून जर डवरा मारायचं काम पडलं तर हे ट्रॅक्टर चालतो नालीनं आणि मध्ये ते हे पण
तरी ट्रॅक्टरही चालू शकते. हो. आणि कधी परत त्या बेडला जर आपल्याला परत माती वगैरे हे करायची असेल तर हा, डवरणी पण.
हे तर ते पण होते आणि डवरणी पण होते. म्हणजे आपण असे पण करू शकता, छोटे बेड पण करू शकता.
हा.
तर ही एक पद्धत आहे. त्याचप्रमाणे दुसरी पद्धत आहे बीबीएफ.
बीबीएफ बरोबर.
बीबीएफ मध्ये आपण काय करतोय तर 4 तास घेतोय, 4 तासानंतर अशी एक सरी पाडतोय.
एक डवरा हो, त्याच्यानंतर एक छोटी. हो.
म्हणजे त्याची सरी एवढी येणार नाही, छोटी येते.
नाही, छोटी येणार, छोटी येणार. बरोबर.
परंतु त्याचे जेव्हा आता आपण जसे घनमीटर याचे कॅल्क्युलेट केले ना, तर त्याचेही घनमीटर एका हेक्टरला 216 घनमीटर होतात.
हा हा. हा. बरं.
म्हणजे 2,16,000 पाणी तिथं बसतं, म्हणजे ऍट अ टाइम आलं तर.
पाणी बसते. बरं. बरोबर.
आता किती कमी पाऊस आला ना, पावसाचा खंड आला तरी तुमच्या शेतातून दिसेल पाणीच बाहेर निघत नाही. म्हणजे बीबीएफ न असो या पद्धतीनं असो, आणि जास्तीचं आलं तर पिकाला धोका पण नाही.
बरोबर. या पद्धतीने असू द्या. बरोबर. हो, धोका नाही.
म्हणजे ह्या दोन पद्धती आहेत आपण यामध्ये ग्राह्य धरलेल्या आहे. तिसरी पद्धत आहे अमरपट्टा पद्धत.
हो.
अमरपट्टा पद्धत म्हणजे काय तर यासारखीच थोडीफार मध्ये आपण 4 तास घेतोय आणि त्यानंतर तुरीचं तास घेतोय 1 तास मध्ये सोडून.
हं. 4 तास घेतो. हा. मदत सोडून. हा.
म्हणजे आपण एक ढोल्या सोडतो असं म्हणू आपण, 4 तास सोयाबीनचे, त्यानंतर एक ढोल्या सोडतोय आणि एक तुरीचं लावतोय आणि ते ढोल्या आहे त्यामध्ये एक नाली काढतो.
पटा पद्धत. हो, हो, हो. पटा पद्धत. बरोबर. एक ढोला सोडून द्यायचा. हो. नाली काढ. बरोबर.
म्हणजे तूर वरंब्यावर येऊन राहिली, हे पण 4 तास येऊन राहिले.
हो. बरोबर.
त्या पद्धतीमध्ये सुद्धा या हवाई लागून राहिले.
आणि तुरीला हवाही लागून राहिली. हो.
आणि त्या पद्धतीमध्ये आपण तुरीला दोन्ही इकडून जे मोकळी जागा देतो ना, आणि मोकळी जागा दिल्यामुळे तूर सुरुवातीपासून वाळायला लागते, अन्यथा याच्यामध्ये गुदमरते, तिची सुरुवातीची वाढ होत नाही.
हो. वाढायला. बरोबर. हो. वाढ
तिची वाढ होताना त्या पद्धतीमध्ये आणखीन काय करतात तर एक 40-45 दिवसात असताना शेंडा खुडतात, म्हणजे ती लगेच फैलायला लागते.
शेंडा पडतो, बरोबर. पहिला हो, फुटवे चालू झाले.
त्यानंतर 70-80 दिवसात आले की परत दुसरा एकदा शेंडा खुडतात.
परत दुसऱ्यांदा.
असे 2 वेळा जर शेंडी खुडली तर सोयाबीनचं तर एवढंच उत्पादन येते, पण तूर मात्र दिडीवर जाते, कारण तुरीला मुख्य पीक म्हणून आपण ट्रीट करतो.
हो. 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 तुरी बिलकुल. फांद्याचं प्रमाण वाढून जाते एकदम.
येस, आणि कमी जास्त पाऊस झाला तर याच पद्धतीनं तिथे पण होते, कारण तिथे आपण सरी त्या तुरीच्या बाजूला एक सरी ठेवतोय, तूर पण त्यामुळे उधळत नाही.
ठेवूनच राहतो. ठेवून. बरोबर.
आता काही शेतकऱ्यांना हे पण शक्य नाही, वरंबा करणं शक्य नाही, बीबीएफ करणं शक्य नाही, या अमरपट्टा पद्धतीने लागवड करणं शक्य नाही.
हो. शक्य नाही. शक्य नाही.
तर मग आणखीन एक चौथी पद्धत आहे ज्याच्यामध्ये जे टोकन यंत्र आहे आपलं, साधं टोकन यंत्राने पेरणी करा प्लेन याच्यामध्ये तरी चालतंय.
हं. बरोबर. पेरणी करा. प्लेन याच्यामध्येच.
आणि त्यानंतर 4-5 तासानंतर अशी एक मृत सरी काढा, म्हणजे एक सरी डवऱ्याच्या सहाय्याने आपण काढू शकतोय, म्हणजे जास्त पाणी झालं तर निघून जाणार आहे.
हो. बरोबर. सरी. बरोबर. हो. डवऱ्याला आपले दोरी वगैरे गुंडाळून समजा.
राईट, येस. आता सगळ्या पद्धतीमध्ये आपला भर कशावर आहे तर प्लांट स्पेसिंग मेंटेन करण्यावर.
बरोबर.
म्हणजे कोणत्याही पिकाचं जर चांगलं उत्पादन यायचं असलं तर ती हेक्टरी जी झाडाची संख्या आहे ती योग्य असणे आवश्यक आहे.
हो. संख्या आहे ती. बरोबर.
ती जर कमी झाली तर तुमचं रान खाली राहतं, उत्पादन घटतं.
तर उत्पन्न कमी येते. घटतं.
ती जर दाट झालं तर त्याला शेंगा लागत नाही, उत्पादन घटतं.
शेंगा लागत नाही.
पण ती जर योग्य अंतरावर योग्य झाडाची जर संख्या असेल तर मात्र मेन कॉन्ट्रीब्युट करतं उत्पादन वाढण्यामध्ये.
हो. बरोबर.
आणि आता या चारही पद्धतीमध्ये ते होतं.
बरोबर.
आणि म्हणून आपल्याला दिसतं की कमी खर्चात, म्हणजे तुमचं बियाणंही कमी लागतं, या चारही पद्धतीमध्ये बियाणं कमी लागतं, उत्पादन मात्र वाढतं.
बियाणं वाचते त्याच्यामध्ये. बियाणे कमी लागते. वाढून जाते.
तर ही स्मार्ट पेरणी स्पर्धा आहे. आता ही स्मार्ट पेरणी स्पर्धेमध्ये आता तुम्ही हे वरंबा केलाय, किती क्षेत्रावर आता तुम्ही केलाय हा?
हां. हो. हा 15 एकरामध्ये.
15 एकरावर हा वरंबा केला.
हो.
आता 15 एकरावर वरंबा केला आणि तुम्ही त्या स्मार्ट पेरणी स्पर्धेमध्ये नोंदणी केली, म्हणजे साधा गुगल फॉर्म येतोय ज्याला QR code द्वारा किंवा लिंक द्वारा तुमच्यापर्यंत तुमचे कृषी सहाय्यक आणून देत आहेत.
बरोबर. आपण
तर तुम्ही जेव्हा नोंदणी करता तर सोबतच आणखीन तुम्हाला हे कोण सांगितलं, म्हणजे रेफरन्स कोणीतरी प्रत्येकाचा असतो, पेरणी स्पर्धा तुमच्यापर्यंत कोण घेऊन आलं तर तुम्हाला त्यांचं पण नाव तिथे टाकायचं आहे आणि त्यांचा फोन नंबर पण टाकायचा आहे.
हो. हो. आहे, आहे. हो. टाकाय.
म्हणजे या स्मार्ट पेरणी स्पर्धेमध्ये आता तुम्ही फक्त एवढा फॉर्म भरला ज्याला 2 मिनिटं वेळ लागतो भरायला, त्याच्यामध्ये एक फोटो पण टाकायचा आहे या तुमच्या क्षेत्राचा.
हो. बरोबर. क्षेत्राचा.
असा जर फॉर्म भरला तर आपण काय करणार आहे की जे शेतकरी फॉर्म भरतील तर त्यांची लकी ड्रॉ द्वारा निवड करणार आहे.
हो. बरं.
म्हणजे कोणाचा नंबर लागणार माहित नाही.
लागणार माहीत नाही.
आता फक्त एवढंच पारितोषिक आहे का तर नाही.
हं.
म्हणजे एक तर पारितोषिक आहे शेतकऱ्याला जे लकी ड्रॉ द्वारा जे या स्मार्ट पद्धतीने पेरणी करतील.
हो.
त्यानंतरचं पारितोषिक आहे, समजा तुम्ही हे वरंबा केलाय, स्मार्ट पद्धतीने पेरणी केली आणि तुम्ही दुसऱ्या शेतकऱ्याला सांगता आणि दुसरा शेतकरी तुमच्या म्हणण्यावर करतो, तुमच्या म्हणण्यावर केलं म्हणजे तो खाली तुमचं नाव लिहिणार.
पेरणी केलेली. हो. बरं. बरं. नाही ना. हां.
मग असे रेफरन्स तुमचा वापरला तर तुम्ही कोण झाले मग, तर स्मार्ट पेरणीचे प्रचारक झाले.
बरं. प्रचारक झाले.
तुम्हाला जेवढे गुण मिळतील, म्हणजे तुमच्या मनानं जेवढे शेतकरी ऐकतील आणि हे वरंबा करतील तर तेवढे जास्त गुण तुम्हाला मिळतील आणि ज्याचे सर्वात जास्त गुण त्याला पारितोषिक मिळणार आहे.
हो. बरं. बरं. बढिया.
म्हणजे जिल्ह्यातून 3 शेतकरी आपण प्रचारक निवडणार, तालुक्यातून 3-3 प्रचारक निवडणार, ज्याला जास्त गुण मिळाले त्याला.
3. बरं. बरं. बरं.
म्हणजे आता अनेक शेतकरी आहेत आपल्या इथले काही की स्पर्धा सुरू होऊन 2-4 दिवसच झाले, त्यांनी 50-50 इतर शेतकऱ्यांना सांगितलंय, नोंदणी केली, म्हणजे त्यांचे 50-50 गुण झालेले आहेत.
हो. बरं बरं. 50 शेतकरी. बरं.
आणि त्याला बंधन नाही, याच गावामध्ये करा त्याच गावामध्ये करा, तुम्ही पाहुण्या रावण्यात गेले कुठेही गेले तर तुम्ही त्यांना मदत करा, हे सांगा पद्धत, फॉर्म भरायला मदत करा आणि तुमचं नाव खाली असणार आहे.
कुठल्याही राहू शकतो. बरं बरं बरं. साहेब, जिल्ह्याच्या बाहेरचा असेल तरी चालेल का?
नाही, आता या स्पर्धा फक्त आपल्या जिल्ह्यापुरती आहे, तर आपल्या जिल्ह्यातले जेवढेही शेतकरी आहेत, कारण त्यात दुसरा तालुका येतच नाही, 6 तालुके येतात, तर त्यांना पण पारितोषिक आहे.
हा, त्यासाठीच विचारला मी प्रश्न. हा. नाही. हो. हो.
त्याचप्रमाणे काही कृषी सहाय्यक आहेत, ग्रामस्तराचे अधिकारी आहेत, म्हणजे रोजगार सेवक आहेत, ग्राम रोजगार सेवक आहेत, ग्राम महसूल सेवक आहेत किंवा तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, कृषी सहाय्यक आहेत, यांनी सुद्धा हे केलं तर त्यांची सुद्धा स्पर्धा आहे.
हो. बरं. हो.
तर तालुक्यातून आपण 1 2 3 कर्मचारी निवडणार त्या त्या कॅटेगरीमध्ये आणि त्यांनाही पारितोषिक आहे.
बरं. बरं. बरं.
त्यानंतर पुढे जाऊन आता हे तुम्ही केलं, तुमच्या गावातल्या सगळ्या लोकांना सांगितलंय आणि मग जर हे गावामध्ये मोठ्या प्रमाणात झालं तर ज्या गावाच्या हे जास्त प्रमाणात होणार तर ते गाव पण जिंकेल.
सगळ्या. हो. हो. क्षेत्र क्षेत्र हा.
त्यांना सुद्धा जिल्हा स्तरावर 1 2 3 नंबर भेटतील गावाला आणि तालुका स्तरावर पण 1 2 3 भेटतील.
बरं बरं. क्या
आता त्यांना नंबर भेटणार कसे भेटतील मात्र, तर ते वैतिकालीन क्षेत्राच्या.
खरंच. हां.
आता तुमच्या गावाचं क्षेत्र समजा 1000 एकर आहे आणि तुमच्या गावातल्या 500 एकरावर हा सरीवरंबा किंवा BBF किंवा अमरपट्टा पद्धत किंवा टोकन पद्धत आणि मृतसरी काढणे या 4 पद्धती मिळून जर 500 एकर झालं तर तुम्हाला 50 मार्क भेटले.
बरं. हो. BBF हे झालं. हो. हो, तर म्हणजे 50%. बरोबर आहे.
मग तुम्हाला जेवढे टक्के मार्क भेटतील त्या टक्केवारीवर तुमचं गाव पण जिंकणार आहे.
50% झाले त्याचे. हो हो.
म्हणजे गावाला सुद्धा जिंकण्याची संधी आहे.
बरं. जिथचं क्षेत्र. हो हो.
परत सर्वांना विनंती करतोय की आपण या वत्सगुल्म स्मार्ट पेरणी स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं. आपलं उत्पादन वाढवण्यासोबतच मोठमोठी बक्षिसं आपल्या स्वतःला आणि आपल्या गावासाठी सुद्धा आपण जिंकावी.
नक्कीच.
धन्यवाद.
ठीक आहे.